नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चरिस्ट जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण शिमला मिरचीचे उत्पादन कशा प्रकारे घेतले जाते आणि त्यांची पोषणमूल्य सौंदर्यासाठी ओळखले जाते. चला तर मग या भाजीच्या विविध प्रकारबद्दल, फायदे, लागवडीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. शिमला मिरची, ज्याला इंग्रजीत बेल पेपर म्हणतात, ही कॅप्सिकम प्रजातीतील भाजी आहे. ती हिरवी, पिवळी, लाल, केशरी अशा विविध रंगांमध्ये उपलब्ध असते. शिमला मिरचीच्या गोडसर चवीमुळे ती कच्ची, तळून किंवा भाजींमध्ये खाल्ली जाते. शिमला मिरचीचं मूळ स्थान दक्षिण अमेरिका आहे, पण भारतात ती खूप लोकप्रिय झाली आहे. शिमला मिरचीचे प्रकार आणि वैशिष्ट्ये. हिरवी शिमला मिरची सर्वसामान्य प्रकार, स्वस्त आणि चवीला गोडसर. लाल शिमला मिरची पिकलेल्या हिरव्या मिरचीपासून तयार होते, गोडसर आणि पौष्टिकदृष्ट्या जास्त फायदेशीर. पिवळी आणि केशरी शिमला मिरची रंगांमुळे सूप, भात, सॅलडमध्ये अधिक आकर्षक वाटते. थोडीशी गोडसर आणि रसाळ चव असते. शिमला मिरचीची लागवड कशी करावी? शिमला मिरचीची लागवड मुख्यतः थंड हवामानात केली जाते. चांगली निचरा असलेली हलकी काळी माती, हवामान 18 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान लागवडीसाठी योग्य असते. पाणी व्यवस्थापन. शिमला मिरचीला नियमित पण माफक पाणी लागते. जास्त ओलावा असल्याची फळांची गुणवत्ता कमी होऊ शकते. शिमला मिरचीचा हंगाम रब्बी आणि खरीप हंगामात लागवड केली जाते. शिमला मिरचीचे आरोग्यदायी फायदे. पोषणमूल्य. शिमला मिरचीत भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए, सी आणि फॉलिक ॲसिड असतात. कॅलरी कमी असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. आरोग्य फायदे. पचन सुधारते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्वचेला चमकदार बनवण्यासाठी फायदेशीर. शिमला मिरचीचा उपयोग स्वयंपाकात भाजी, लोणचं, भात, सूप आणि सॅलडमध्ये मोठ्या प्रमाणावर होतो. प्रोसेसिंग उद्योगात शिमला मिरचीपासून सॉस, मसाले आणि पिझ्झासाठी टोपिंग्स तयार होतात. व्यावसायिक उपयोग. हॉटेल्स आणि रेस्टॉरंटमध्ये याला मोठी मागणी आहे. शिमला मिरची ही तिखट नसलेली मिरची आहे, कारण यात कॅप्सियासिनचं प्रमाण कमी असतं. लाल आणि पिवळ्या शिमला मिरचीमध्ये हिरव्या शिमला मिरचीपेक्षा जास्त अँटीऑक्सिडंट्स असतात. नाव शिमला मिरची हिमाचल प्रदेशातील शिमला भागातून सुरू झालेल्या लागवडीमुळे पडलं.